नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका अर्थात अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जाहिरात येणं अपेक्षित आहे. ही जाहिरात मात्र विभागीय स्तरावर असणार आहे, मर्यादित विभागीय लेवलला असणार आहे. सो त्याला आपण थोडक्यात म्हणूया डिपार्टमेंटल लेवलला असणार आहे. सो थोडक्यात माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. नुकतंच एक परिपत्रक जे फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध झालं होतं, शासनाचं परिपत्रक आहे, त्या परिपत्रकामध्ये या अंतर्गत जी जाहिरात येणार आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला डिपार्टमेंटल परीक्षा म्हणतो त्या टाईपची ही परीक्षा असणार आहे अंगणवाडी पर्यवेक्षकेची. आत्ताच काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी अंगणवाडी पर्यवेक्षिका अर्थात I C D एसची एक्झाम तर ऑलरेडी झालेली आहे, त्यांचे निकाल वगैरे सगळ्या प्रोसेस चालू आहे, पण ही नव्याने ही जाहिरात येणार आहे. सो ह्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पात्रता, वेतन श्रेणी यांची काय असते, परीक्षा पद्धत, निवड पद्धत कशी असते, अभ्यासक्रम काय, जागा किती आणि वयोमर्यादा किती असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्की कमेंटमध्ये पण कळवा आणि ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त मुलांपर्यंत, मुलींपर्यंतही पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना याबद्दलची माहिती अपडेट होणार आहे. सो तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका अर्थात मुख्यसेविका मर्यादित एक्झामसाठी आपली रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे, जी बॅचची फी आपण फिफ्टी पर्सेंट ऑफ देऊन एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आत्ता अवेलेबल करून देत आहोत. यासाठी टोटल फॅकल्टीची टीम तुम्हाला प्रॉपर मिळणार, त्यांचे डेमो सेशन पण काही दिवसात तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर पी डी एफ स्वरूपात नोट्स अवेलेबल आहे, अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळेस लेक्चर बघू शकता तुम्ही. जेव्हा जॉब करता, जॉब करता करता बघता येत नसेल तर काही हरकत नाही आहे. साहजिक आहे या ठिकाणी ज्या पदावर महिला आहेत त्या जॉब करत असणार आहे. सो तुमच्या वेळेत तुम्ही ही बॅच बघू शकता, तुम्ही फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्लो करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, किती वेळेस रिपीट करून बघू शकता, अशी ही बॅच असणार आहे. सो नंबर ऑफ टाइम्स तुम्ही बघितलं तरी चालणार आहे. दुसरं काय, टॉपिकनुसार तुम्हाला टेस्ट सिरीज विश्लेषणासहित आहे, म्हणजे एखादा टॉपिक मराठीचा शिकून झाला की त्याच्यावर लगेच टेस्ट आणि त्या टेस्टचं एक्सप्लेनेशन पण आम्ही दिलेलं आहे. दुसरं काय, विषयानुसार टेस्ट सिरीज विश्लेषण आहे, प्रत्येक विषयानुसार सेपरेट सेपरेट परत टेस्ट, म्हणजे मराठीची वेगळी आहे, इंग्लिशची वेगळी आहे आणि परत फुल लेंथ टेस्ट पण अवेलेबल आहे, सगळे विषय एकत्र करून. सो तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, याच फीमध्ये तुम्हाला हे सगळं इथेच अवेलेबल आहे. नोट्स पण अवेलेबल आहे, topic wise test series available आहे, subject wise test series available आहे, full length test series available आहे. तिथेच तुम्हाला रिपोर्ट पण कळतो की मला किती मार्क पडतात, कोणता टॉपिक सोपा आहे, कोणता मला अवघड जातोय, कोणत्या टॉपिकवर लक्ष देणं गरजेचं आहे, हे सगळं एकाच ठिकाणी मिळणार आहे. अशी ही बॅच आपण चालू केली आहे. याच्यावरती पी वाय क्यू प्रिव्हियस इयरला या अंगणवाडीच्या एक्झामसाठी कसे प्रश्न विचारले गेले त्याचे पूर्ण लेक्चर ह्या बॅचमध्ये मोफत स्वरूपात ठेवलेले आहे. पी वाय क्यू सेशन हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त ॲप डाउनलोड करायचं आहे, इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आणि परचेस करायचं. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा. इग्नाइट अकॅडमीचं ॲप तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा किंवा ही बॅच जी आहे या बॅचची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, क्लिक करा की डायरेक्ट तुम्हाला बॅचकडे ते घेऊन जाणार आहे. ओके, आता पुढच्या मुद्द्यावर, महत्वाच्या मुद्द्यावर बघा, शासनाचं एक महत्वाचं परिपत्रक आलेलं आहे. कधी आलं? फेब्रुवारीमध्ये आलं होतं बघा, चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आहे. त्यात त्यांनी काय सांगितलंय, विभागीय उपायुक्त महिला व बालविकास कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती, नागपूर या सहाच्या सहा विभागाला एक पत्रक त्यांनी दिलेलं आहे. आणि ह्या पत्रकाचा विषय काय, ह्या पत्रकाचा विषय बघा, या आयुक्तालयाच्या अधीनस्थ एकशे चार नागरी प्रकल्प बघा, महिला व बालविकासचे एकशे चार नागरी प्रकल्प आहे, नागरी प्रकल्प म्हणतो आपण त्याला. बघा बघा लक्षात घ्या, शहरी भागामध्ये नागरी प्रकल्प आहे. कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या रिक्त पदभरतीबाबत, म्हणजे पदोन्नती कोट्याने, हे बरं तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलं डिपार्टमेंटल एक्झाम आहे, पदोन्नतीने भरायचं पद आहे, म्हणजे खालचे जे पद आहे त्यांना वरच्या पदावर जाण्यासाठी जी अंतर्गत एक्झाम होते त्या टाईपचं हे पद आहे आणि त्या टाईपच्या एक्झाम मधून हे पद भरलं जाणार. कोणतं पद? गट क चं मुख्य सेविकेचं पद, ज्याला आपण अंगणवाडी सुपरवायझर, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका म्हणतो किंवा I C D S म्हणतो, ते पद भरायचं. या संदर्भातलं फेब्रुवारीचं फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं नोटिफिकेशन, त्यात त्यांनी सांगितलं काय बघा, यामध्ये पात्रता काय, आता थोडीशी पात्रता तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. बघा तुम्ही I C D S general exam जर बघितली ना, त्यामध्ये पात्रता जी होती ना ती काय होती तुम्हाला, पदवीधर आहे. इथे सुद्धा पदवी आहे, इथे सुद्धा काय पदवी आहे, मात्र इथे अजून दोन गोष्टी ऍड आहे. कोणत्या दोन गोष्टी ऍड सांगतो मी तुम्हाला. दुसरं हे सांगतो, वेतन जर आपण बघितलं तर वेतन सारखंच तुम्हाला पस्तीस चारशे पासून एक लाख बारा हजार चारशे पर्यंत जवळपास तुम्हाला पन्नास हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला ह्या पदाला असणार आहे. इन हँड पद टी ए डी ए सगळं ऍड करून पन्नास हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला जाते. परीक्षेचं स्वरूप कसं आहे, तर परीक्षा टी सी एस घेणार आहे, ऑनलाईन एक्झाम होणार आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर असणार आहे T C S. So T C S pattern नुसार तुम्हाला अभ्यास करणं आत्तापासून गरजेचं आहे. टी सी एस पॅटर्नचे आपले बुक्स सुद्धा अवेलेबल आहे, टी सी एस पॅटर्न नुसार आपले पी वाय क्यू सुद्धा बुक्स अवेलेबल आहे, हे बुक्स तुम्ही रेफर करा. टी सी एस पॅटर्ननीच पूर्ण तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत. मागच्या दोन वर्षामध्ये टी सी एस पॅटर्नच्या जेवढ्या एक्झाम सरळ सेवा झाल्या त्यामध्ये भरपूर सारे रिझल्ट इग्नाइट अकॅडमीचे आहे. सो तुम्हाला याचा फायदा पण इथे होणार आहे. दुसरं काय, याला मुलाखत असणार आहे का, तर मुलाखत नाही आहे, या एक्झामला मुलाखत तुमची नसणार आहे. सो काळजी करू नका, मुलाखत नाही आहे. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं आहे, ऑनलाईन आहे, टी सी एस आहे, एम सी क्यू पॅटर्नमध्ये. कसं मी तुम्हाला पुढे दाखवतो बघा, इथे पण त्यांनी माहिती दिली, पण पुढे मी तुम्हाला परत दाखवतो की कशी एक्झाम तुमची असणार आहे. मुलाखत तुमची असणार आहे का, तर नाही, मुलाखत तुमची नसणार आहे, ग्राउंड पण नसणार आहे, डायरेक्ट एक्झाम तुमचं सिलेक्शन आहे. बघा परीक्षा पद्धत कशी आहे, तर या या टाईपची परीक्षा पद्धत आहे. बघा आता नुकतीच I C D S exam जर बघितली त्यातून थोडासा बदल आहे, जास्त बदल नाही, फक्त पॅटर्न थोडासा बदल आहे. बघा काय तुम्हाला विषय बघा, इंग्रजी आहे, स्तर बघा दहावीचा लेवल आहे, इंग्रजी माध्यमामध्ये दहा प्रश्न वीस मार्काला आहे. मराठी दहावीचे लेवल आहे, मराठी वीस प्रश्न चाळीस मार्काला आहे. सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी, याला सिंपल भाषेत तुम्हाला सांगू मी काय म्हणता येईल तुम्हाला, जी के आणि जी एस इथे टाकतो मी, त्यानंतर इथे मॅथ आणि रिझनिंग हे जर घटक ऍड केले तर बारावी लेव्हलला मराठीमध्येच क्वेश्चन पेपर असणार आहे, चाळीस प्रश्न ऐंशी मार्कासाठी. हा एक मुद्दा लक्षात घ्या. त्यांनी याच्यात सांगितलं, ह्या नोटीसमध्ये काय सांगितलंय, क्वेश्चन पेपर तुमचा मराठीमध्येच असणार आहे ह्या विषयांचा.
लँग्वेजच्या लँग्वेजमध्ये पण इतर सुद्धा मराठीमध्ये आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं तुम्हाला टेक्निकल सिलेबस विभागाचा विषय असणार आहे, कोणता? महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना. आता I C D S मध्ये तुम्ही जर बघितलं तर ती तुम्हाला पोषण अभियान पण दिलेलं आहे आणि अभियान कायदे आणि योजना पण दिलेली आहे, बरोबर आहे. हे तीस प्रश्न आहे साठ मार्कांसाठी. आता तुम्हाला रेकॉर्डेड बॅचमध्ये ह्या पाठी ह्या जी कायदे आणि योजना हे आम्ही टाकलेले आहेत, पण जेव्हा डिटेल सिलेबस यांचा येईल त्यात जर काही कंटेंट त्यांचं वाढून आलं ॲडच्या वेळेस तर त्यावेळेस तो कंटेंट तुम्हाला ह्या रेकॉर्ड बॅचमध्ये टाकण्यात येईल, घाबरू नका. सो ही बॅच तुम्हाला ज्या रेकॉर्ड स्वरूपातली ही याच्यावर आधारित पूर्ण दिलेली आहे, पण जर ॲक्च्युअल सिलेबसमध्ये काही जर बदल झाला, टेक्निकल काही सब्जेक्ट टॉपिक वाढले तर ते पण आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो एकूण शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी दीड तासामध्ये, म्हणजे तुम्हाला साधारणतः नव्वद मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी टी सी एस एक्झाम घेणार आहे. मी रिपीट करतो, टी सी एस एक्झाम घेणार आहे. ओके ओके ते लक्षात घ्या, ही डिपार्टमेंटल एक्झाम आहे. अभ्यासक्रम तुम्हाला अजून त्यांनी दिलेला नाहीये, फक्त सब्जेक्ट दिलेला आहे. ते सब्जेक्ट मी तुम्हाला सांगितले, याच्यावर आमची टीम काम करते. जसं सिलेबस आम्हाला पाठीमागचा मिळेल तो सिलेबस तुम्हाला आम्ही डिकोडिंग करून देणार आहे. आमची फॅकल्टी तुम्हाला युट्यूबवरती डिकोड करून देणार आहे. सो तयारीत राहा. पदांची संख्या किती येणार आहे ते पण त्यांनी यात सांगितलं. बघा, ही नोटीस आहे ना, ही नोटीस पूर्ण पूर्ण नोटीस माझ्याकडे आहे, पीडीएफ आहे माझ्याकडे, त्यातनं काढलेले मुद्दे आहेत. चार नंबरचा पॉईंट तुम्ही जर यात बघितला तर त्यांनी काय सांगितलं बघा, सदरची निवडीने नियुक्ती ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिकेमधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती करण्यात यावी असे अभिप्राय देण्यात आलेले आहे. आता यामध्ये काय सांगितलंय, पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येतील. हा एक महिला मुद्दा. पदभरती कॅटेगरीनुसार होणार का? कॅटेगरीनुसार होणार का? तर येस. कॅटेगरीनुसार होणार नाही. येस म्हणजे कॅटेगरीनुसार होणार नाही, नो, कॅटेगरीनुसार नाहीये. म्हणजे काय, जेवढ्याही अंगणवाडी सेविका असतील, जेवढ्याही मिनी अंगणवाडी सेविका असतील यांच्यासाठी ही पदभरती होणार आहे, यांच्यासाठी ही एक्झाम होणार आहे. म्हणजे पात्रता जर बघितली तर मिनी अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका याच फक्त इथे फॉर्म भरू शकणार आहे. बाकी जनरल विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, जनरल महिला फॉर्म भरू शकणार नाही. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. सरळ सेवेतून जाहिरात नाही, डिपार्टमेंटल ही जाहिरात आहे. त्या डिपार्टमेंटच्या महिलांमधूनच त्यांना पदोन्नतीने ही जाहिरात येणार आहे. मग ही खुल्या प्रवर्गातून सगळ्यांची निवड आहे. फॉर एक्झाम्पल, एखादी महिला असेल एस सी, एखादी महिला एस सी कॅटेगरीमध्ये आहे आणि ती अंगणवाडी सेविका आहे, ती काय आहे, अंगणवाडी सेविका आहे. तिला तिला इथे कॅटेगरीनुसार आरक्षण आहे का? कॅटेगरीनुसार आरक्षण आहे का? तर नाही, कॅटेगरीनुसार आरक्षण नाहीये. पण डायरेक्टली खुल्या प्रवर्गात तुम्हाला सगळ्यांना कॉम्पीट करायचं, म्हणजे सगळ्यांनाच, सगळ्या महिला एकत्र, ज्या टॉपच्या येथील एकशे किती दोनशे बहात्तर त्यांचं सिलेक्शन. कॅटेगरीनुसार रिझर्वेशन नसणार आहे. त्यांनी स्पष्ट इथे ह्या पत्रकामध्ये उल्लेख केलेला आहे. ॲड येईल तेव्हा मी तुम्हाला डिटेल सांगेलच, पण सध्या तरी फेब्रुवारीचं नोटिफिकेशन सांगतं की खुल्या प्रवर्गातून तुमची भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, कॅटेगरीनुसार असणार आहे का? तर याचं उत्तर नो आहे. पदाचा पदांची संख्या किती आहे? महिला बालविकास विभाग शासन या परिपत्रकानुसार शासन पत्रान्वये मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा एकशे अठ्ठावीस, सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदे आहे. बघा, सरळ सेवेचे एकशे अठ्ठावीस पदे भरायचे. आता काही मुलं मला जे विचारताय की सर सरळ सेवेतनं एक्झाम होणार का, तर लक्षात घ्या सरळ सेवेचे एकशे अठ्ठावीस पदं आहे आता, म्हणजे ऍड आली तर एकशे अठ्ठावीस पदांची ऍड सुद्धा सरळ सेवेतनं येऊ शकते. आणि पदोन्नती कोठ्यामध्ये किती आहे? दोनशे बहात्तर पद आहे, दोनशे बहात्तर पद आहे. दोनशे बहात्तर पदे भरण्याकरिता शासन स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आली आहे. काय मान्यता प्रदान करण्यात आली आहे? मान्यता मिळाली आहे. यानुसार सदरील पदे भरण्यासंदर्भात आयुक्तालय स्तरावरून कार्यवाही चालू आहे. म्हणजे ही जाहिरात अपकमिंग आहे, येणार आहे. बरं, जाहिरात कोणती आहे? दोन्ही जाहिरात आहे. मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं डिपार्टमेंटल, परत मी एक्सप्लेन करतो की दोन्ही एकशे अठ्ठावीस पदांची सरळ सेवेतनं पण आहे आणि पदोन्नती कोट्यातील दोनशे बहात्तर पदांसाठी सुद्धा ही जाहिरात येणार आहे. आता काही मुलांनी विचारलं होतं मला सर पदोन्नती सरळ सेवा की डिपार्टमेंटल आहे, दोघंही आहे, दोघांची तयारी करा तुम्ही. ओके, लक्षात घ्या. आणि इथे इथे बसतात त्या फक्त अंगणवाडी सेविकाच इथे भरतात, पण त्या इथे पण फॉर्म भरू शकतात, दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकतात, दोन्ही ठिकाणी फायदा तुमचा होणार आहे. आणि सिलेबस तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट सारखाच आहे. आता वयोमर्यादेमध्ये काय सांगितलं बघा, वयोमर्यादा तुमची पहिला मुद्दा तुमचा आहे वयोमर्यादेच्या बाबतीत बघा, तुम्हाला कमीत कमी वय बघा अठरा वर्षापासून सॉरी एकवीस वर्षापासून एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत उमेदवार इथे फॉर्म भरू शकतो. आणि दुसरं हा ओपन, आणि तुम्ही जर कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर एकवीस ते पंचेचाळीस मध्ये परत पाच वर्ष शिथिल, म्हणजे पन्नास वर्षापर्यंत तुम्हाला इथे काय आहे सूट असणार आहे कॅटेगरीच्या उमेदवारांना. आरक्षण मात्र नाही कॅटेगरीला, मात्र वयामध्ये सूट हंड्रेड पर्सेंट आहे, त्यासाठी जात प्रमाणपत्र तुमचं लागणार आहे. हा मुद्दा मुद्दा नीट लक्षात घ्या, येते लक्षात. हा, आणि ही हे जे वय आहे ना ते कधीपर्यंत, ज्या वर्षात जाहिरात येईल त्या वर्षाची एक जानेवारीची तारीखला तुमचं वय किती आहे त्यानुसार तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. सपोज माझा एक फेब्रुवारीला जन्म आहे, एक फेब्रुवारीला बर्थडे आहे, एक फेब्रुवारीला माझं पंचेचाळीस कंप्लीट झालं, पण एक जानेवारी नाही झालं, आता मी पंचेचाळीस प्लस आहे पण एक जानेवारीला नाही झालं, तुम्ही फॉर्म भरू शकता. लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला काय पन्नास इथे पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे आणि कॅटेगरीमध्ये पन्नास वर्षापर्यंत सूट देण्यात आलेली आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे संगणक अर्हतेचा. संगणक अर्हतेचं सर्टिफिकेट फॉर्म भरताना लागेल. साहजिक आहे, तुम्ही जेव्हा इथे अंगणवाडी सेविका म्हणून काम बघता तिथे सुद्धा तुम्हाला संगणक अर्हता लागत होती, तुम्ही दोन वर्षांनी काढली असेल. सो इथे फॉर्म भरताना जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा तुम्हाला काय लागणार आहे, तेव्हा तुम्हाला इथे संगणक अर्ज म्हणजे M S I T triple C certificate, सहा महिन्याचा कोर्स कम्प्युटरचा जो आहे ना त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे लागणार आहे. सो हा एक मुद्दा नीट नोट करा. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी आता चेक करा आता काय करावं तुम्हाला, काय करावं लागणार आहे, लागणार तर आहे मात्र ह्या पत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे वयोमर्यादा तीन गोष्टी तुम्हाला सांगितल्या. एक म्हणजे काय तुम्हाला सांगितलं, वयोमर्यादा पंचेचाळीस पर्यंत आहे, कॅटेगरीला पन्नास पर्यंत आहे. कधीपर्यंत मोजायची, एक जानेवारी, त्या वर्षातली एक जानेवारी पर्यंत वय मोजायचं. तिसरं म्हणजे तुमच्याकडे संगणक अर्हतेचं सर्टिफिकेट लागेल. आणि चौथा मुद्दा आहे, याला काय चौथा मुद्दा आहे, दुसरा तिसरा मुद्दा मी सांगितला संगणक अर्हता, मी इथे नोट करतो. तिसरा मुद्दा सांगितला संगणक अर्हता, संगणक अर्हता लागेल. आणि चौथा मुद्दा काय मग यामध्ये नियमित, बघा नियमित किमान दहा वर्ष अनुभव लागेल का इथे, यस, या ऍड साठी अनुभव लागेल. दहा वर्ष तुमचा अनुभव असणं गरजेचं आहे. कसला अनुभव लागेल तुम्हाला बरं, इथे अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही जर काम केलं असेल तर अंगणवाडी सेविकेचा अनुभव तुम्हाला कंटिन्यू नियुक्तीच्या दिनांकापासून दहा वर्षाचा लागेल. हे डिपार्टमेंटलसाठी. आणि जर सरळ सेवेची एक्झाम आहे ना, सरळ सेवे त्यासाठी गरज नाही आहे, त्यासाठी तुम्हाला वयाची मर्यादा अठरा ते अडतीस, वयाच्या त्रेचाळीस पर्यंत फॉर्म भरू शकता. सरळ सेवेचे एकशे अठ्ठावीस पद आहेत बघा, त्यासाठी हे लागणार आहे का नाही. पदोन्नतीने जे भरायचे पद दोनशे बहात्तर, त्यासाठी फक्त हे लागणार आहे. बाकी तिकडे मात्र अडतीस त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला एज लिमिट आहे आणि पदवी असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. संगणकाचं सर्टिफिकेट लगेच असेल तर वेल अँड गुड, नसेल तर दोन वर्ष तुम्हाला मिळतात. ओके, मिळतात नंतर. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, अंगणवाडी सेविका असल्यास तुम्हाला हे प्रमाणपत्र सर्वांना लागणारच आहे. कोणतं हे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची सहीनिशी हे पत्रक असतं. बाल विकास अधिकारी यांची सहीनिशी हे पत्रक असतं, हे तुम्हाला लागणार आहे. तर आपण प्रमाणपत्र म्हणतो तुम्ही जॉबवर आहात याचं प्रमाणपत्र आहे. दुसरं एक तुम्हाला स्वयं घोषणापत्र पण द्यायचं आहे. घोषणापत्र सर्वांना लागणार आहे, म्हणजे तुम्ही स्वतः इथे स्वयं घोषणा करतात की तुम्ही या या ठिकाणी असं असं म्हणून जॉब करत आहात, एक स्वयं घोषणापत्र आहे. मुख्य सेविका यांची स्वाक्षरी पण इथे करायची तुम्हाला, लक्षात घ्या. ओके, सो आता मी तुम्हाला इन शॉर्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. इन शॉर्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर काय, जाहिराती दोन येणार आहे. एक अंगण म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठीच्या दोन जाहिराती येणार आहे, प्रेक्षक दोन जाहिराती. एक आहे सरळ सेवेची जाहिरात, सरळ सेवा किती पदांसाठी आहे, ही एकशे अठ्ठावीस पदांसाठी आहे. आणि एक डिपार्टमेंटल एक्झाम आहे, ही किती जागांसाठी आहे, दोनशे बहात्तर जागांसाठी, दोनशे बहात्तर जागांसाठी. आता इथे पात्रता जर बघितली कोण फॉर्म भरू शकतं बघा, इथे पात्रतेमध्ये कोण फॉर्म भरू शकतं, इथे पदवी लागते आणि एज लिमिट अठरा ते अडोतीस ओपनला आहे, अठरा ते त्रेचाळीस कॅटेगरीला हा इथे फॉर्म भरू शकतो. इथे कोण फॉर्म भरू शकतं म्हणजे इथे मी पात्रता लिहितो, पात्रता पात्रता इथे पात्रता काय आहे, इथे पात्रतेमध्ये मुद्दे बघा मी किती टाकतो इथे पात्रतामध्ये मुद्दे. पहिलं एज लिमिट आहे एकवीस, कमीत कमी एकवीस ते किती लागतं इथे, एकवीस ते पंचेचाळीस, आणि कॅटेगरी जर म्हटलं तर पन्नास वर्षापर्यंत सूट आहे. दुसरं पदवी लागते का, यस पदवी पण लागते. तिसरं संगणक अर्हतेचं सर्टिफिकेट लागतं का? येस, संगणक अर्ह सर्टिफिकेट लागतं. आणि चौथं म्हणजे अनुभव लागतो. किती अनुभव लागतो बरं? मी अनुभव इथे लिहितो. अनुभव किती लागतो? चौथा मुद्दा, अनुभव लागतोय कंटिन्यू दहा वर्षाचा अनुभव आहे, दहा वर्ष अखंडित दहा वर्ष सेवा केल्याचा. काय याला अजून पात्रता म्हणजे पाचवा मुद्दा मी ऍड करतो. कोण फॉर्म भरू शकतो इथे? अंगणवाडी सेविकाच इथे फक्त फॉर्म भरू शकता या डिपार्टमेंटल एक्झामला. अंगणवाडी सेविका ज्यांची सेवा दहा वर्ष झाली असेल अशाच मुली इथे फॉर्म भरू शकतात. इथे इथे मात्र तुम्हाला जनरल कॅन्डिडेट, जनरल मुली सुद्धा फॉर्म भरू शकतात. कळतं मी काय म्हणतोय? ह्या दोन प्रकारच्या जाहिराती अपकमिंग आहे. फेब्रुवारीची नोटीस आहे, मान्यता मिळालेली आहे, नोटीस तुम्हाला मी दाखवलेली आहे. नेक्स्ट लेक्चरला मी जाऊन डिटेलमध्ये सांगतो. याच्याबद्दल तुम्हाला जर काही क्लिष्ट वाटलं, एखादा मुद्दा क्लिअर करावा असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये तुमची कमेंट टाका, त्याच्यावर मी पुढचा व्हिडिओ घेतो. डेफिनेटली टाका आणि काम चालू करा. बऱ्याचशा मुली तयारी लागलेल्या आहेत ऑलरेडी. आपण आता ही बॅच नवीन परत लॉन्च केलेली आहे. सो ह्या बॅचचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि अपकमिंग जी माहिती मी तुम्हाला देणार आहे, फॉर्म कधी सुटणार आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहे, निवड पद्धत कशी असणार आहे, यासारखी अनेक प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओत माझ्या मिळणार आहेत. त्यासाठी काय करा, चॅनल तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. करा बरं क्लिक पटकन, सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला का तुम्हाला लाईक पण करा. सो याची अपडेट तुम्हाला मी डे टू डे दररोज देणार आहे, काळजी करू नका. अभ्यास कसा करायचा, सेल्फ स्टडी करत असाल तर कसं करा. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर मार्क पाहिजे असेल, कारण ही ही जी पदोन्नती जाहिरात आहे ना, ही कशी बरं, ही डायरेक्ट ओपन मधनं तुमचं सिलेक्शन होणार आहे. म्हणजे खुल्या प्रवर्गातनं निवड केली जाणार दोनशे बहात्तर कॅन्डिडेटची. कॅटेगरीचा इथे आरक्षण नाहीये. सो तुम्हाला इथे कॉम्पिटिशन जबरदस्त असणार आहे आणि मार्गदर्शन आणि तुमचे जर मार्क वाढणार असेल तर आजच जॉईन करा. आजच तुम्हाला ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन क्लिक करा. तुम्हाला वाटतंय गरजेचं आहे, मार्गदर्शन गरजेचं आहे, लगेच जॉईन करा, कारण याचा फायदा तुम्हाला होणार शंभर टक्के आहे. त्यानंतर ही जी सरळ सेवेची जाहिरात आहे ना, ही पण अपकमिंग आहे. इथे तर कॉम्पिटिशन नेहमीप्रमाणे जास्तच, कारण सरळ सेवेची म्हटलं की सगळेच फॉर्म भरू शकतात, सगळ्या मुली फॉर्म भरू शकतात, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं तर सगळ्याच इथे फॉर्म भरू शकतात. सो इथे पण कॉम्पिटिशन आहे. सो तुम्हाला वाटतंय की अभ्यास चांगला आहे तर well and good, test series join करून टेस्ट सिरीज समजून घ्या. नाहीच तुम्हाला वाटलं की मार्गदर्शनाची गरज आहे तर लगेच जॉईन करा, कारण दोन्ही बॅचेस तुम्हाला इथे अवेलेबल आहे. बघा, ही रेकॉर्डेड बॅच आहे, एकोणावीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. ही मर्यादितसाठी म्हणजे डिपार्टमेंटल साठीची बॅच आहे आणि ऑलरेडी आपली एक आयसीडीएसची बॅच ऑलरेडी आहे, ॲपवर आहे, ती पण तुम्ही परचेस करू शकता सरळ सेवेसाठी. सो यासाठी पूर्ण फीचर्स आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, ह्या नंबरला कॉल करू शकता. आता अजून तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये प्रश्न टाका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, तर क्लिक करायला काहीच वेळ लागत नाही, तिथे लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न टाका, उत्तर मी तुम्हाला देतोच. व्हिडिओ आवडलाच असेल तुम्हाला. सो पुढचे अजून व्हिडिओ बघण्यासाठी याच्याशी अपडेटेड चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.